नमस्कार मित्रांनो, आपण आज तुरे अवस्थामध्ये असताना कोणतं खत सोडणं हे व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सांगायचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर समाधान काळे शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. मित्रांनो, तुरे अवस्थात खत टाकणं म्हणजे नेमकं कोणतं खत व्यवस्थापन करणं हे गरजेचं आहे. आणि विशेष म्हणजे आपल्याला तुरे अवस्थात आधी तुरे येतात का कणसं येतात हे समजणं फार महत्त्वाचं आहे मित्रांनो. आता आपल्या बऱ्याचशा शेतकऱ्यांना असं वाटतं की आधी तुरे येतात. मित्रांनो, सांगायचं तात्पर्य जर म्हटलं तर आपल्यासमोर झाड आहे, हे तुम्ही पाहू शकता. आता हे जे झाड आहे याचं आपण पान मोडू. आता हे पान मोडल्यानंतर हे जे मक्काचं झाड आहे हे पाहू शकता तुम्ही की आधी याला कणूस आलं आहे. हे पाहू शकता तुम्ही, आधी कणूस आलं आहे आणि कणूस आल्यानंतर मित्रांनो तुरा पडतो. आता हे पाहू शकता तुम्ही, शेवटच्या पानात मक्का आहे आणि तुऱ्याला सुरुवात झाली, म्हणजे आधी कणूस पडतं नंतर तुरा निघतो. सांगायचं तात्पर्य झालं तर हा झाला नर, तुरा म्हणजे हा झाला नर आणि हे झाली मादी. म्हणजे याचे परागकण नंतर ज्याच्यावर पडतात तेव्हा कणूस परिपक्व भरलं जातं मित्रांनो. आणि शेतकऱ्यांना तुरावस्थात कोणतं खत नियोजन करणं हे फार महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की आपल्या मागे पूर्ण मक्काचा प्लॉट आहे आणि तुरे व्यवस्थित पडले आणि तुरे आधी पडता का कणसं आधी पडता हे मेन म्हणजे समजणं गरजेचं आहे. तर भरपूर शेतकऱ्यांना आपण सांगायचा प्रयत्न करलो, व्हिडिओ बनायचं कारण आहे की शेतकऱ्यांना तुरे अवस्थेत खत नियोजन करणं गरजेचं आहे. भरपूर शेतकरी आहे की तुरे गोंधळून जाता की तुरे अवस्थेत आपल्याला खत नियोजन कोणतं करणं आहे. मित्रांनो, आधी आपला जे महत्त्वाचा विषय की म्हणजे आधी तुरा येतो का कणूस येतं, तर बऱ्याचशा शेतकऱ्यांना वाटतं की आधी तुरा येतो. बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहीत नाही की आधी कणूस येतो मित्रांनो. तर तुम्हाला लाईव्ह डेमो दावतो मी की आधी कणूस येतंय, हे तुम्ही पाहू शकता की आधी कणूस आहे आणि नंतर मग झाडाला तुरा येतोय. हे पाहू शकता तुम्ही, पूर्ण झाड आहे, हे झाड आहे. तर आता हे झाड तुम्ही पाहू शकता की तुऱ्याला कुठेतरी सुरुवात झाली, म्हणजे आधी कणूस आलं, आधी कणूस आहे, नंतर मग तुरा आहे. तर सांगायचं तात्पर्य मित्रांनो, हा तुरा झाला म्हणजे नर आणि हे जे कणूस झालं म्हणजे हे मादी, हे विशेष समजणं महत्त्वाचं आहे. तर आज आपण सविस्तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळेल. मित्रांनो, मेन म्हणजे तुऱ्या अवस्थांना खत नियोजन करणं महत्त्वाचं आहे आणि खत नियोजन जर करताय तुम्ही तर उत्पन्न वाढतंय. मित्रांनो, ह्या टायमाला तुम्हाला फॉस्फरस युक्त खत टाकणं आहे. तुरे अवस्थामध्ये असताना फॉस्फरसयुक्त खत टाकणं मित्रांनो तुम्हाला, तुम्ही एकतर 13-0 13-40-13 खत घेऊ शकता किंवा 0-52-34 खत घेऊ शकता मित्रांनो. म्हणजे तुरे ज्या अवस्थेत तुम्हाला तुरेच्या अवस्थेत मित्रांनो फॉस्फरसची आवश्यकता भासते, तुम्ही तुरे निघायच्या पहिले 13-40-13 खत टाकू शकता किंवा विद्रव्य खत आहे मित्रांनो 13-40-13 सोडू शकता किंवा 0-52-34 सोडू शकता मित्रांनो. का तर फॉस्फरसयुक्त खत आहे मित्रांनो, की कुठलंही तुम्ही फळबागवाले पहा, ते कोणत्याही झाडामध्ये तुम्ही पाहू शकता की फॉस्फरस तुरे फेक्यात फुल धारण्याचं काम करतं मित्रांनो. तर फॉस्फरस तुम्हाला आवश्यकता आहे, म्हणजे ह्या टायमाला आपल्याला 13-40-13 म्हणा किंवा 0-52-34 खत सोडणं गरजेचं आहे मित्रांनो. तुरे म्हणजे आपल्याला सांगायचं तात्पर्य की चांगले तुरे आपल्याला जर फेकायचे तर आपल्याला फॉस्फरसची आवश्यकता भासणार आहे आणि मग तुम्ही फॉस्फरसयुक्त कुठलंही खत सोडू शकता मित्रांनो. 13-40-13 असेल किंवा 0-52-34 असेल, म्हणजे परिपूर्ण कणूस परिपूर्ण भरण्यासाठी तुम्हाला फॉस्फरसची गरज आणि पोटॅशची आवश्यकता भासणार आहे. तर तुम्हाला तुरे चांगले टाकण्यासाठी मेन खताचं नियोजन जर म्हटलं तर आपल्याला फॉस्फरसची आवश्यकता असते आणि फॉस्फरससाठी आपल्याला 13-40-13 तुरे टाकण्यासाठी 13-40-13 किंवा 0-52-34 फार उत्तम खत आहे मित्रांनो. 0-52-34 जर तुम्ही सोडताय तर फार उत्तम खत आहे आणि त्याच्यामध्ये तुमचा डबल फायदा होणार आहे, फॉस्फरस पण भेटणार आहे आणि पोटॅश पण भेटणार आहे मित्रांनो. तुम्हाला तुम्ही 13-40-13 जर सोडताय तर 13% तुम्हाला नायट्रोजन भेटतंय, 40% तुम्हाला फॉस्फरस भेटतंय आणि 13% तुम्हाला पोटॅश भेटतंय मित्रांनो. तर म्हणजे तुमचं कणूस पण चांगलं निघणार आहे, तुरा पण चांगला निघणार आहे आणि कणूस भराईसुद्धा चांगली भरणार आहे. आणि तुम्ही 0-52-34 सुद्धा सोडू शकता मित्रांनो. 0-52-34 जर म्हटलं तर 0% नायट्रोजन आहे आणि 52% फॉस्फरस मित्रांनो. फॉस्फरस काम करणार तुमचं तुरे व्यवस्थित फेकण्याचं आणि 34% जे पोटॅश आहे तर ते काम करणार आहे मित्रांनो कणूस भरायचं. बऱ्याचशा शेतकऱ्यांना हे माहीत नाही की आपण खत व्यवस्थापन करतो तर तुरे अवस्थेत कोणतं खत व्यवस्थापन करणं गरजेचं आहे मित्रांनो. तुम्ही व्हिडिओ काळजीपूर्वक ऐका आणि शेवटपर्यंत ऐका मित्रांनो. आणि तुरे अवस्थेत कोणतं खत नियोजन करणं हे फार महत्त्वाचं आहे. आपण जर हे नियोजन चुकतंय तर आपण उत्पन्नात घट होते मित्रांनो. तुम्हाला व्हिडिओ आवडला शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि फॉलो करायला विसरू नका मित्रांनो. सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळेल. जय जवान, जय किसान.